महायुती सरकार म्हणजे शब्द पाळणारं सरकार. भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक साकारण्याचा महायुतीचा होता निर्धार. चंद्रकांतदादांमुळे स्मारकाचं काम मार्गी. महायुती म्हणजे महापुरुषांचा मान सन्मान. पुण्यातील ऐतिहासिक भिडेवाडा हे संपूर्ण भारताचं प्रेरणास्थान, कारण याच ठिकाणी देशातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. ज्या भिडेवाड्यात थोर समाजसुधारक महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली, तिथे स्मारक व्हावं ही मागणी अनेक वर्षापासून जोर धरत होती. यावरून राज्यात राजकीय वातावरणही तापलं. मात्र हे प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्यामुळे हा निर्णय घेता येत नव्हता. अशातच भिडेवाड्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळावा यासाठी तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विशेष प्रयत्न सुरू केले. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि भिडेवाडा राष्ट्रीय स्मारक होण्याचा मोकळा मार्ग झाला. त्याचीच ही कहाणी. गेल्या अनेक वर्षांपासून भिडेवाड्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी पाठपुरावा केला, मात्र त्याला काही यश मिळत नव्हतं. विरोधकांनी मात्र यावरून वारंवार राजकारण करण्याचा प्रयत्न केला, तरीही या ठिकाणी काहीही होऊ शकलं नाही. अखेर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भिडेवाड्याच्या स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं आणि खऱ्या अर्थाने पुण्याच्या वैभवात अधिक भर पडली. आता भिडेवाड्याचे राष्ट्रीय स्मारक होणं हे फक्त पुणेकरांसाठीच नाही, तर समस्त देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. याबाबत चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की, स्मारकाच्या निधीची तरतूद झाल्यानंतर राज्याचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांची भेट घेऊन सरकारची भूमिका स्पष्ट केली. त्यांना याबाबत सविस्तर तपशील सांगितला. तदनंतर उच्च न्यायालयात प्रभावीपणे मांडलेल्या भूमिकेमुळे न्यायालयाने भिडेवाडा स्मारकासाठी देण्याच्या बाजूने सकारात्मक निकाल दिलाय. महापुरुषांच्या स्मृतीला आदर देण्याचं वचन पूर्ण करत महायुती सरकारने जनतेची बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण केली आहे. भिडेवाड्याचं बदललेलं रूप लवकरच पाहायला मिळणार आहे. राष्ट्रीय स्मारकात काय काय होणार आहे? राष्ट्रीय स्मारक होणार असल्याने भिडेवाड्याचा इतिहास पुन्हा जिवंत होणार आहे. स्मारकात येणार फुले दाम्पत्याच्या काळातील शाळेची अनुभूती मिळणार आहे. तसेच शाळेत शाळेच्या परिसरातील सावित्रीबाईंचा पुतळा निश्चितपणे प्रेरणा देणारा आहे. शाळेची सजावट, फर्निचर, क्रीडांगण, दृकश्राव्य साधने, जुन्या पद्धतीचा दर्शनी भाग विशेष आकर्षण ठरणार आहे. या परिसरात वाहनतळाची स्वतंत्र व्यवस्था असणार आणि महिला अधिकारी घडवण्याच्या दृष्टीने शाळेची रचना असणार असं सांगण्यात येत आहे.